नात्यामध्ये कोणता आनंदही नाही आहे, जोडीदाराची साथही नाही आहे आणि नातं तोडताही येत नाही आहे. अशा एका विचित्र मनस्थितीमध्ये, परिस्थितीमध्ये काही जण अडकतात आणि तेव्हा त्यांना खूप एकटेपणा जाणवतो, खूप चिडचिड होते, कशात मन लागत नाही आणि कशात आनंद समाधान मिळत नाही आणि आता आयुष्यात पुढे काय करायचं ते कळत नाही. कारण एकाच बाजूने प्रयत्न होतात नातं टिकवण्यासाठी किंवा ते नातं पुढे वाढवण्यासाठी एका बाजूने प्रयत्न होतात, एका पार्टनरकडून प्रयत्न होतात, दुसऱ्या पार्टनरला त्याची गरज वाटत नाही, ते समजून घेतलं जात नाही त्यांच्याकडून आणि त्याला रिस्पॉन्सही कुठलाच मिळत नाही. त्याच्यामुळे मग एकाच माणसाचे प्रयत्न पुरेसे होत नाहीत ते नातं जपण्यासाठी किंवा ते नातं वाढवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की जो प्रयत्न करतोय त्याच्या पदरी निराशा पडते समोरच्या माणसाने त्याला साथ न दिल्यामुळे, ते समजून न घेतल्यामुळे, आणि मग त्याला एकटेपणा जाणवायला लागतो, त्याची चिडचिड व्हायला लागते, निराशा येते आणि अडकल्यासारखी भावना येते की नातं तोडता तर येत नाही आहे, त्याच्यातून कुठला आनंदही मिळत नाही आहे, मग आता त्या नात्याचं करायचं काय, हा एक खूप मोठा प्रश्न पडतो. आणि या सगळ्यामध्ये मनाची खूप द्विधाही होते, अडकल्याही सारखं होतं. तर या परिस्थितीवरती आपण काय करायचं आहे, स्वतःच स्वतःची मदत कशी करायची आहे याच्याबद्दल आज बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो आणि आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात. प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित आहे. जर आपलं मनस्वास्थ्य चांगलं असेल तर आपलं शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहणार आहे, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत राहणार आहेत. म्हणूनच आपल्या सकारात्मकतेचा प्रवास हा असाच चालू राहणार आहे आणि वेगवेगळ्या गोष्टींवरती आपण बोलत राहणार आहोत. तर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या व्हिडिओजची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसते. याच्या व्यतिरिक्त सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतात. कॅटेगरीनुसार आपण व्हिडिओज त्या प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत, पोस्ट केले, अपलोड केलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला उपयोग करून घेता येऊ शकेल. तर आज आपण अशा एका नात्याबद्दल बोलणार आहोत, म्हणजे स्पेशली जे पार्टनर्स असतात एकमेकांचे, ज्यांचे लग्न झालेले असतात, लग्न होऊन बरीच वर्ष झालेली असतात किंवा लग्नाच्या काही वर्षातच काही ताणतणाव निर्माण होतात, काही मतभेद होतात, काही वादविवाद होतात आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी पुढे जात नाहीत किंवा सॉर्ट आउट होत नाहीत. मुख्य म्हणजे सॉर्ट आउट करण्यासाठी किंवा त्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी जे आपण नेहमीच म्हणतो की एकत्र वेळ घालवणं किंवा कम्युनिकेशन करणं, संवाद करणं किंवा त्या प्रश्नांवरती चर्चा करणं, त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी दोघांनी मिळून प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. पण बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये दुर्दैवाने असं आपल्याला दिसतं की एक पार्टनर जो आहे तो प्रयत्न करतो, स्त्री असेल पुरुष असेल, त्याच्याकडून पूर्ण प्रयत्न केले जातात नातं टिकवण्यासाठी किंवा ते जपण्यासाठी किंवा ते त्याच्यात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, कम्युनिकेशन करण्यासाठी प्रयत्न केले जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारे ते सॉर्ट आउट करण्यासाठी प्रयत्न केले जातात. पण पार्टनरकडनं, त्यांच्या पार्टनरकडून त्यांना तसा त्याचा रिस्पॉन्स मिळत नाही त्यासाठी, किंवा ऐकून घेतलं जात नाही, किंवा ऐकलं तरी त्याच्यावरती काही करण्याचं म्हणजे काहीतरी बदल करण्याची तयारी नसते समोरच्या माणसाशी आणि जे काही चाललंय ते तसंच चालू राहतात, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तसेच राहतात, त्याच्यावरती कुठलीच डिस्कशन्स, कुठलीच चर्चा होत नाही, कुठलेच मार्ग निघत नाहीत आणि त्या नात्यामध्ये कुठला आनंदही राहत नाही. कारण का तर कम्युनिकेशन कुठेतरी ब्लॉक झालेलं असतं, संवाद तुटलेला असतो किंवा तो अर्धवट असतो किंवा तो सुसंवाद नसतो, असला तरी तो विसंवाद असतो आणि त्याच्यामुळे मग त्या गोष्टी बऱ्याचदा अडकल्यासारख्या राहतात, तिथल्या तिथे राहतात आणि मग जो प्रयत्न करतोय त्याला निराशा वाटते की अरे आपण किती धावायचं, किती पळायचं किंवा किती समोरच्या माणसाला किती वेळा चार गोष्टी समजावून सांगायच्या, समोरचा माणूस त्याला कुठलाच रिस्पॉन्स देत नाही आणि त्याला त्याची गरज वाटत नाही आहे. तर खूपदा असं होतं आणि मग त्या माणसाला जो प्रयत्न करतो अर्थातच त्याला खूप एकटेपणा जाणवायला लागतो. त्याला असं वाटतं की मी खूप एकटा पडलो आहे, मी एकटी पडली आहे, मला पार्टनर माझ्यासोबत नाही आहे, त्यांची साथ मला नाही आहे, तर मग मी आता एकटीने किंवा एकट्याने हे सगळं कसं काय पुढे न्यायचं किंवा कसं माझ्या आयुष्यावरती मी लक्ष द्यायचं, कसा माझ्या आयुष्यात मी आनंद घ्यायचा किंवा आनंदी वाटतच नाही आणि मग आता कशातच इंटरेस्ट नाही आणि मग आता सगळं सोडूनच द्यावं आपण, किंवा कोणाला भेटायला नको, कोणाशी बोलायला नको, किंवा काही नवीन उत्साहाने काही करायच्या गोष्टी असतात त्याही केल्या जात नाहीत. तिथेही असं वाटतं की जाऊ दे, आपण एकटेच आहोत, एकटेच किती करायचं, एकट्यानेच किती धडपड करायची, मग जाऊ दे, मग ते केलं जात नाही. किंवा मुलं असतील तर मग मुलांच्यासाठी म्हणून काही गोष्टी करायच्या असतात, तिथे सुद्धा असं वाटतं की मी एकटीनेच किंवा मी एकट्यानेच का करायचं, त्याच्या आईने किंवा वडिलांनीच ही जबाबदारी घ्यायला हवी आणि ते घेत नाहीये तर मग आपणच एकट्याने का करायचं, असं ते वाटून वाटून मग ते करणं बंद करतात आणि मग आयुष्यातले जे काही छोटे छोटे आनंद आहेत त्या आनंदांना ते मुकतात आणि त्याच्यापासून लांब राहतात. तर इथे आपल्याला हा एक विचार करणं खूप महत्त्वाचं आहे की आयुष्यातले काही प्रश्न असे असतात ना, काही परिस्थिती अशी असते की तिथे तुमचा कंट्रोल नसतो. म्हणजे मी नेहमी असं म्हणते की आपण ह्या दोन गोष्टी नेहमी सेग्रिगेट कराव्यात, वेगळ्या कराव्यात, की ज्याच्यावरती आपला कंट्रोल आहे आणि ज्याच्यावरती आपला कंट्रोल नाही, ह्या दोन गोष्टी अतिशय स्पष्ट आपल्यासमोर असाव्यात. आणि ज्याच्यावरती आपला कंट्रोल नाही त्याच्यामध्ये काय काय येतं, तर मुळात लोकांचं वागणं, लोकांचं माझ्याशी असणारं वागणं, लोकांनी मला स्वतःमध्ये सामावून घेणं न घेणं, माझ्यावरती प्रेम करणं, माझा तिरस्कार करणं किंवा माझ्याबद्दल वाईट बोलणं, माझ्यावरती टीका करणं किंवा मला सपोर्ट करणं, मला एनकरेज करणं, प्रोत्साहन देणं, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या कोणाच्याच हातात नसतात. मग ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असू देत, लांबची असू देत, पण त्या व्यक्तीने तुमच्याशी कसं वागावं ह्याच्यावरती कधीच तुमचा कंट्रोल नसतो, कोणाचाच नसतो, या जगातल्या कुठल्याही माणसाचा कंट्रोल नाही या गोष्टीवरती.
तर हे आपण आधी मान्य करतोय का, की का तिथेच आपण अडकून पडलोय की मी माझ्या पार्टनरला खूपदा सांगितलं की तू असं असं कर किंवा असं असं करू नकोस, पण तो ऐकतच नाही किंवा तो समजूनच घेत नाहीये किंवा तो त्याला रिस्पॉन्सच देत नाहीये, त्याला काही करायचंच नाहीये, त्याला काही गरजच नाहीये, त्याला या नात्याबद्दल काही पडलेलंच नाहीये, असं असं सगळं आपल्या मनामध्ये किलमिश चालू राहतं. ते निगेटिव्ह सेल्फ टॉक जे आहे ते सतत चालू राहतं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला नैराश्य येतं. आपल्याला असं वाटतं की अरे मीच एकट्याने, मीच एकटीने किती किती असं ओढत न्यायचं ह्या सगळ्या संसाराचा गाडा किंवा ह्या सगळ्या गोष्टी किती आणि कुठवर न्यायच्या, हा प्रश्न आपण स्वतःला सारखा विचारतो. हे निगेटिव्ह सेल्फ टॉक मनामध्ये ठेवतो आणि त्याच्यामुळे ते नैराश्य येणं किंवा तो एकटेपणा येणं हे वाढायला लागतं. आता जसं आत्ता आपण बोललो की काही गोष्टींवरती आपला कंट्रोल नसतो, हे आपण जर मान्य केलं की मी 4 वेळा सांगेन, 10 वेळा सांगेन, 100 वेळा सांगेन, पण समोरचा माणूस त्याला रिस्पॉन्स देत नाहीये, त्याला समजून घेत नाहीये किंवा त्याला समजून घ्यायचं नाहीये, हा अल्टिमेटली त्याचा प्रश्न आहे. म्हणजे जरी कितीही तुमचा त्याच्यावरती हक्क आहे, कितीही तुमचं नातं जवळचं जरी असलं ना, तरी त्या माणसाचं जे एक वैयक्तिक काही निर्णय असतात की त्याला त्या गोष्टीवरती काम करायचं नाहीये, त्याला त्याची गरज वाटत नाहीये, तर ह्याच्यावरती तुमचा कंट्रोल नाही आणि तो ओढून ताणून कंट्रोल तुम्ही आणण्याचा जर प्रयत्न केला तर तुमच्या पदरी ही निराशाच येणार आहे आणि एकटेपणाच येणार. मग आता ह्या सगळ्यावरती उपाय काय? तुम्ही म्हणाल की मग जर असं होत असेल तर ते बरोबर आहे का? बरोबर आहे किंवा नाही आहे, मुळात हा मुद्दा नाही आहे इथे. तुमच्यावरती अन्याय होतोय, तुमचा पार्टनर तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही आहे, ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे, नक्कीच त्रासदायक गोष्ट आहे. पण मुद्दा हा चाललाय की आपण स्वतःला वारंवार हे सांगून ते बदलणार आहे का? आपण त्याच्या मागे लागून किंवा त्याच्या मागे आपण स्वतःला फरफटत नेऊन ते बदलणार आहे का? नाही. आपली फरफट होतेय, ह्याच्यात त्रास कोणाला होतोय? फरफट आपली होते, फरफट त्रास आपल्यालाच होणार ना. त्यामुळे कशासाठी आपण ही फरफट करून घ्यायची किंवा कशासाठी आपण ते ओढत ताणत स्वतःला वारंवार सांगायचं की नाही तो बदलत नाहीये, बदलत नाहीये आणि मी एकटा पडलोय, मी एकटी पडली आहे किंवा माझं कोणीच नाहीये, हे सारखं सारखं सांगून स्वतःला आपण त्रास द्यायचा का? ज्या गोष्टींना आपण डायरेक्ट काही आन्सर करू शकत नाही, ज्याचं उत्तर आपल्याला नाही आहे, आपल्याकडे नाही आहे किंवा आपण एकट्याने काही करू शकत नाही आहे, त्या गोष्टींच्या बाबतीत निदान आपण एक गोष्ट करू शकतो की जरी आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करत असलो तरी तो प्रॉब्लेम वाढू नये ह्याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो. कशी? तर हे जे निगेटिव्ह सेल्फ टॉक आहे हे पूर्णतः बंद करून.
मग ह्याच्या जागी स्वतःला आपण वास्तववादी विचार सांगून की मी हे मान्य केलंय की समोरचा माणूस रिस्पॉन्स देत नाहीये, त्याला ह्या नात्याची गरज वाटत नाहीये किंवा त्याला ह्याच्यावरती काम करायचं नाहीये आणि हे मी समजून घेतलंय किंवा मला ते कळतंय आणि मी आता त्याच्यावरती ओढाताण करणं किंवा परत परत ते स्वतःला का होतंय का होतंय हे विचारणं बंद करेन. हा एक खूप महत्त्वाचा पहिला मुद्दा असेल की ज्याच्यामुळे नैराश्य आणि एकटेपणा आहे तो दूर व्हायला मदत होणार आहे. की मी मान्य केलं की हा माझ्या आयुष्यातला एक असा भाग आहे की ज्याच्यावरती काम होऊ शकत नाही एकट्याने, समोरचा माणूस त्याला रिस्पॉन्स देत नाही आणि त्याने न देणं हा त्याचा प्रश्न आहे किंवा त्याच्यावरती कुणाची फोर्सफुली जोर जबरदस्तीने ते करता येणार नाही आहे. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा हा आहे की या एक नातं माझ्या आयुष्यातलं असं आहे किंवा ते फार सपोर्टिव्ह नाही आहे, फार प्रेम नाही आहे त्या नात्यात, तर मग असं आहे का की सगळीच नाती खराब आहेत आयुष्यातली किंवा बाकीची नातीच नाही आहेत का माझ्या आयुष्यात? माझ्या आयुष्यात माझ्या मित्रमैत्रिणींचं असणारं नातं, माझ्या मुलांशी असणारं माझं नातं किंवा समाजामध्ये लोकांशी असणारं माझं नातं, हा विचार आपण केला पाहिजे की आपण इतरांशी सुद्धा जोडले गेलेलो आहोत. ती एक व्यक्ती जर आपण सोडली तर बरेच लोक आहेत आपल्या आयुष्यात की ज्यांच्याशी आपण जोडले गेलेलो आहोत, ज्यांच्याशी आपलं नातं आहे आणि त्या नात्यातही आपल्याला आनंद मिळू शकतो आपण शोधला तर. तो आपण शोधतोय का किंवा त्या नात्यांना आपण तसा न्याय देतोय का? का आपण फक्त एकाच नात्यात अडकून बसलोय की या नात्यामध्ये आपल्याला आनंद नाहीये म्हणून आपण रडतोय आणि बाकीच्या नात्यांवरती आपण अन्याय करतो आहोत किंवा त्या नात्यांना तेवढा आपण वेळ देत नाही आहोत, त्या नात्यातून आपण आनंद घेण्याचा प्रयत्नच करत नाही आहोत. असं काही होतंय का आपल्या बाबतीत? हे एकदा तपासून बघणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याने आपला एकटेपणा दूर होणार आहे. आपला एकटेपणा का वाढतोय? कारण आपण त्या एकाच नात्यात अडकलेलो आहोत आणि आपण स्वतःला वारंवार हेच सांगतोय की माझ्या आयुष्यामध्ये हे नातं चांगलं नाहीये, मला पार्टनरची साथ नाहीये, मग मी एकटा आहे किंवा एकटी आहे. त्या जागी स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की माझ्या आयुष्यातलं हे एक नातं आहे, एकच नातं असं आहे. इतर नात्यांमध्ये जिथे जिथे मला प्रेम आहे, जिथे जिथे मला पाठिंबा आहे किंवा जिथे जिथे मी जोडला गेलेलो आहे, लोकांशी जोडली गेलेली आहे, तर त्या नात्यांवरती मला लक्ष द्यायचं आहे, त्या नात्यातून मला प्रेम मिळवायचं आहे, त्या नात्यांमध्ये मला वेळ द्यायचा आहे, जेणेकरून तो एकटेपणा जो आहे तो बऱ्याच अंशी कमी होणार आहे. कारण एकटेपणा म्हणजे काय असतं की तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्ही एकटे पडलाय ही भावना मनामध्ये असते. खूपदा असं होतं की फिजिकली आजूबाजूला माणसं आहेत पण मनातून एकटेपणा असतो. तर तो मनातला एकटेपणा आपल्याला घालवायचा आहे की जरी मला पार्टनरची साथ नसली तरी मी सक्षम आहे, मी मला स्वतःला इतरांशी जोडणार आहे.
जे जे माझ्या आयुष्यात आहेत, जे जे चांगल्या अर्थाने माझ्या आयुष्यात आहेत, त्यांच्याशी मला स्वतःला जोडायचं आणि तिथून मला आनंद घ्यायचा आहे. हे आपण मनाला स्वतःला सांगून जेव्हा उभारी देणार आहोत तेव्हा तो एकटेपणा, तेव्हा ते नैराश्य, तेव्हा ती चिडचिड ही आपली कमी होणार आहे. जो मगाशी महत्त्वाचा मुद्दा बोललो आपण की हे नातं माझ्या आयुष्यातला एक भाग आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, हे माझं पूर्ण आयुष्य असू शकत नाही. याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यामध्ये जे माझे प्राधान्य आहेत किंवा जे माझ्या प्रायोरिटीज आहेत किंवा मला स्वतःला एक व्यक्ती म्हणून पुढे जाण्यासाठी अजून काय काय करणं गरजेचं आहे, माझा आनंद कुठल्या कुठल्या गोष्टीत मला मिळू शकतो, मग ते माझं काम असेल, माझे छंद असतील, माझ्या आवडीनिवडी असतील, माझं संवाद असेल, कम्युनिकेशन असेल इतरांशी असणारं, की ज्याच्यातून मला आनंद मिळतोय, निखळ आनंद मिळतोय. तर असे जे माझ्या आनंदाचे स्रोत आहेत ते मला शोधले पाहिजेत, त्याच्यावरती मला प्रयत्न केला पाहिजे. स्वतःला पुढे नेण्यासाठी, स्वतःमधल्या कला जोपासण्यासाठी मला प्रयत्न केला पाहिजे, तर तो आनंद वाढेल आणि ती एकटेपणाची भावना किंवा ते एकाच नात्यामध्ये अडकून जेव्हा असतो आपण तेव्हा त्यातलं येणारं दुःख, त्यातलं येणारं नैराश्य हे कमी व्हायला आपल्याला मदत मिळेल. जेव्हा आपण या अशा वेगवेगळ्या बाजू एक्सप्लोअर करू किंवा ते आपण शोधून काढू की हां, इथे इथे सुद्धा मला या या गोष्टींमध्ये सुद्धा माझा आनंद आहे जो मी आत्तापर्यंत कधी बघितला नव्हता. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की जिथे आपण डायरेक्ट काही करू शकत नाही, ज्या परिस्थितीमध्ये आपण डायरेक्ट काही सोल्युशन काढू शकत नाही, त्या परिस्थितीमध्ये आपण एक गोष्ट करू शकतो की निदान ती परिस्थिती आणखीन बिघडणार नाही, चिघळणार नाही याच्यासाठी काळजी घेणं आणि त्या व्यतिरिक्त आपला आनंद इतर गोष्टींमध्ये शोधणं, याने आपल्याला त्या गोष्टीशी तोंड देण्यासाठी मदत मिळेल किंवा तो त्रास कमी होण्यासाठी मदत मिळेल. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, याचा नक्की विचार करा आणि तो रोजच्या आयुष्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्या ज्या लोकांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचत राहावा ह्याच्यासाठी व्हिडिओ शेअर करत राहा. वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.